बात ले ले या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जा यांचे प्रभाकर स्टील या बारा प्रसिद्ध फिजिशियन डॉ शिरीष वळसंकर यांच्या आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या मनीषा मुसळे माने यांना पोलिसांनी पोलीस कोठडीची मागणी अबाधित ठेवून न्यायालयीन कोठडी देण्याची विनंती न्यायालयाला केली याला न्यायालयानं मान्य करून मनीषा मुसळे माने हिला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आरोपीच्या वकिलानं आरोपी, आरोपी मनीषा मुसळे माने यांच्या जामिनासाठी अर्ज दाखल करण्यात येईल असं सांगितलंय दरम्यान डॉक्टर शिरीष वळसंकर यांच्या आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गेल्या पाच दिवसांपासून अटकेत असलेल्या मनीषा मुसळे माने यांची सदरबजार पोलिसांनी चौकशी केली चौकशीचा अहवाल पोलिसांनी न्यायालयात सादर केला मनीषा मुसळे माने यांच्यावर वळसंकर हॉस्पिटलमधील सत्तावीस जणांनी त्यांच्याविरुद्ध तक्रारी केल्या त्यांचा या केसशी संबंध कसा जोडायचा यातील एकानेही त्यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली नाही किंवा अघटित असं काही केलं नाही मनीषा माने यांनी आर्थिक व्यवहार केला असं त्यांचं म्हणणं असलं तरी तो मॅनेजमेंटचा विषय असल्यानं मनीषा मुसळे माने या कर्मचाऱ्यांच्या तक्रारीबाबत दोषी कसा असा सवाल दरम्यान वर्तमानपत्र आणि माध्यमातून अनेक खुलासे होत आहेत याबाबत पोलिसांनी चौकशी करणं गरजेचं आहे असंही ते म्हणाले पाच दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर मनीषा मुसळे माने हिला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे या दरम्यान त्यांचा जामिनासाठी अर्ज दाखल करू यावेळी सुनावणी आम्ही आमची बाजू भक्कम मांडू असं मनीषाच्या वकिलांनी मीडियाशी बोलताना सांगितलं आज कोर्टात पुन्हा एकदा त्यांची कोस्टडी कोठडी संपली होती मुसळे मुसळेमारे यांची कोर्टात हजर करण्यात होता तर काय काय झालं अपडेट काय होतं आज पोलिसांनी न्यायालयीन कोठडीच मागितली चौदा दिवसांची त्यामुळे न्यायालयीन कोठडी मागितल्यामुळे काय वगैरे काय झाला नाही कोर्टाने चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली परंतु त्यांनी न्यायालयीन कोठडी मागताना तपास अधिकाऱ्याने पोलीस कस्टडीचा हक्क आबाधित ठेवून न्यायालयीन कोठडी मागितलेली आहे म्हणजे भविष्यात पुन्हा एकदा एकदासाठी पोलीस कस्टडी कस्टडी मागू शकतात म्हणजे आता जामिनासाठी तुम्ही अर्ज केला तर नाही आम्ही एम सी आर अस आरमध्ये असल्यामुळे आम्ही जामिनासाठी अर्ज दाखल करणार जामीन झाला जायचं जामीन झाल्यानंतर मग अजून कधी अटक करून अजून तो मुद्दा जामीन अर्जाच्या वेळेस कन्सिडर केला जाईल सत्र न्यायालयात म्हणजे खरोखरच मागणार आहेत किंवा मागणार नाहीत या सगळ्या बाबी आता त्यांना काय नवीन सापडणार आहे याच्यावर अवलंबून आहे बाकील वेळेस तुम्ही एक आठ मुद्दे मांडून एक म्हणजे वेगवेगळ्या कोर्टात कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले होतं त्या आठ मुद्द्यांचं ता। जे काय झालं ते तपास आठ मुद्द्यांचं ऑलरेडी ज्यावेळेस मागच्या तारखेला जर आपण सांगितल्याप्रमाणे त्यावेळेस तपास कुठला झालेला नव्हता आजचा जो विषय आहे ती अजून आम्हाला कॉपी बघायला मिळालेली नाही आहे कारण साहेबांजवळ यासाठी परंतु त्यांचा तपास झाला त्या मुद्द्यावर या अनुषंगाने त्यांनी एम सी आर मागितली अदरवाईज त्यांनी पी सी आर मागितला असता हे दे सत्तावीस जणांचे जबाब गेल्या सत्तावीस जणांचे जबाब म्हणजे त्यातलं माझ्या माहितीप्रमाणे सगळा स्टाफ मेंबर आहे आणि स्टाफ मेंबर डेफिनेटली विरोधात बोलणार आणि स आमचंसुद्धा तेच बोलणार होतो सत्तावीस काय सत्तावीसशे जणांचे जरी असले तो इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे त्यांच्याकडनं रेकॉर्डिंग करू दे आणि माझ्या माहितीप्रमाणे असंही आहे त्या सत्तावीस जणांनी फक्त हिच्या वागणुकीबद्दल म्हणा किंवा काही आर्थिक विषयाबद्दल बा बोललेले आहेत मग त्यांना त्रास होता जर त्यांच्या बी कोणतरी तक्रार केली असली आणि एक्स्ट्रीम टेस्टचा त्रास होता तर त्या त्यापैकी कोणीतरी आत्महत्या के केली असते त्यामुळे ज्यांना त्रास आहेत त्यांनी काय ॲक्शन घेतलेलं नाही आहे पण ते आज हिच्यावर ज्यावेळेस केस दाखल झाली त्यावेळेस नव्याने हे आरोप होत आहेत असं दिसून येतं त्यातून एक त्यांचे पती त्यांचे मुलं त्यांचं म्हणणं काय म्हणजे प्रकरणात त्यांना म्हणजे कुठंतरी असं सांगितलं त्यांचं म्हणणं मत त्यांचं तर म्हणणं आहेच पण तुम्ही ज लोकली जरी तुम्ही चौकशी केली चार चौघात जरी बाबा तुम्हाला या ज्या बाबी तपास म्हणजे एफ आय आरमध्ये वगैरे दिसून येतात की एक ईमेल पाठवला आणि त्या ईमेलमुळे एवढ्या मोठ्या माणसाला मानसिक त्रास झाला आणि त्याने आत्महत्या केली हे तुम्हाला पटतं आहे का त्यामुळे ही कुणालाच पटण्यासारखी गोष्ट नाही आहे जरी आज त्यांनी ते केस त्या मुद्द्यावरच क्लोज करत असतील किंवा त्याच मुद्द्यावर त्यांना इन्व्हेस्टिगेशन करत असतील पण हा मुद्दा कोणालाही पटण्यासारखा नाही साहेब एक गोष्ट ई सीचा हक्क राखून एम सी आर मागण्याची आवश्यकता होती ले ले ते का आता नवीन जे बी एन एस आलेलं आहे त्याच्याप्रमाणे तसं पोलिसांना अधिकार दिलेले आहेत त्यामुळे ते मागू शकतात पूर्वी कसं चौदा दिवसापर्यंत पी सी आर मागता येत होता आता ते हक्क आवाजित ठेवून म्हणजे आता पाच दिवस झालेत पूर्वी जे नऊ दिवस असतील आठ नऊ दहा दिवस ते मागू शकतात वाटते तपास जसा पाहिजे तसा झाला असा आम्हाला वाटत नाही तपासामध्ये काय म्हणजे आमचं म्हणणं असं आहे की ह्या ह्या कारणावरून आत्महत्या होऊ शकत नाही आहे मग तुमच्या माध्यमातून आम्हाला जे नवीन नवीन विषय कळाले होते कौटुंबिक कलह वगैरे याच्याबद्दल कुठलाही तपास झालेला दिसून येत नाही तुम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं नाही हा तपासाचा भाग आम आम्हाला निस निदर्शन आणून देता येत नाही कारण हा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचा अधिकार आहे त्यांनी जे कोर्टासमोर आणणार त्याच्यावर आम्हाला युक्तिवाद करावा लागत नाही तुमच्या मुद्दे मांडले किंवा तुमच्या मार्फत नाही आम्हाला मुद्दे मांडायची संधी आता नाही आम्हाला ट्रायलच्या वेळेस आम्ही हे मुद्दे आणू ज्यावेळेस आमच्याकडे जे काही पुरावे असतील किंवा ज्या काही बाबी आम्हाला आता त्यांनी काय नेमकं रेकॉर्डिंग केलं प्रति आम्हाला दोषारोपत्र दाखल झाल्यावर मिळतील त्या अनुषंगाचा अभ्यास करून आमच्याकडे काय पुरावे आहेत काय प्रक्रमे मिळतील किंवा या सत्तावीस लोकांनी कोणत्या परिस्थितीत तो जबाब दिला ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस आम्हाला लक्षात येतील पण आता आम्हाला काहीच माहीत नाही आम्हीसुद्धा अंधारात आहे सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या संदर्भात पुढं आलं नाही अजून सी सी टी व्ही आज माध्यमातूनच मला समजलं परंतु सी सी टी व्हीबद्दल आजपर्यंत काय रेकॉर्ड दिसत नाही ते बाहुलीचा एक विषय आला होता काळ्या जादूचा विषय आला होता नाही तो तपासामध्ये कुठं दिसून येत नाही तपासाचा त्याचा काही संबंध नाही ते कुठं आलेलं नाही